नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. बघा, मार्केटमध्ये छान अशी मेथी यायला लागलेली आहे, एकदम ताजी ताजी आणली मी आणि तिला अशी कुटून घेतली व्यवस्थित साफ करून आणि त्यानंतर आत्ता आपण इथे तिला धुवून घेऊया. धुतल्यानंतर एका चाळणीत वगैरे अशी ठेवायची आणि पूर्ण पाणी जायला द्यायचं. त्याच्यातलं पाणी राहिलं तर थोडीशी कडवट होते ती, पाणी नाही त्याच्यात ठेवायचं. तर रोज रोज आपण एकच भाजी तयार करतो ना ओली मिरचीची, तर आज काहीतरी आपण वेगळं तयार करूया. वेगळं म्हणजे काय असं म्हणाल तर आपण आज बनवतोय लसुणी मेथी. तर इथे बघा आपण भाजी ना ती थोडीशी कट करून घेतली, तुम्ही अक्कीच ठेवली तरीसुद्धा चालेल. फोडणीमध्ये बघा आपण एक बोटच चमचा तेल टाकलंय, थोडंसं जिरं टाकलंय, लसूण टाकली आहे आणि ओली मिरची टाकली आहे. लसूण आपण जास्त टाकणार आहोत कारण आपण लसूणी मेथी तयार करतोय. तर इथे बघा थोडीशी अशी मी ही लसूण परतून घेतली आणि कट करून घेतलेली ह्याच्यात मेथी टाकली. जास्त बारीक कट करायची नाही कारण आपल्याला थोडीशी अशी मोठी मोठीच पाहिजे. अख्खी ठेवलात पानं पानं तरीसुद्धा चालतील, तुमची मर्जी. मी थोडीशी कट करून घेतली आहे तिला. नुसतं असं आपण फिरवून घ्यायचं. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यावर झाकण ठेवू शकता, पण मी अशीच न झाकण ठेवताच परतली कारण लगेचच ती अशी एकदम पटकन शिजून जाते. त्याच्यामुळे मी हे झाकण नाही ठेवले. झाकण ठेवलं तर थोडासा कडवटपणा अजून वाढतो ना, म्हणून नाही ठेवले. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही झाकण ठेवू शकता. आणि ह्याच्यातनं मी चिमूटभर मीठ टाकले, मिस झालंय ते, पण तुम्ही चिमूटभर, जास्त टाकू नका कारण पुढे जाऊन आपल्याला मीठ टाकायचंच आहे ह्याच्यामध्ये. आणि थोडंसंच मीठ टाका. आता आपण ही परतून घेतलेली मेथी आहे ना ती बाजूला ठेवूया आणि आपण फोडणीची तयारी करूया. त्याच्या आधी आपल्याला एक वाटण लागेल. तर बघा शेंगदाणे भाजलेले असतील तर वेल अँड गुड, नसतील तर असेच घ्या. आणि डाळवा टाकलीत आपण फुटाण्याची, ते ह्याचं व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घ्या. आता शेंगदाणे भाजलेले नाहीत त्याच्यामुळे आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित तेलात परतून घ्यावी लागणार आहे, म्हणून शेंगदाणे भाजलेले असतील तर जरा कमी वेळ लागेल आणि कच्चे असतील तर जरा जास्त वेळ लागेल. तर बघा आपण पुन्हा 2-3 चमचे तेल टाकले आता. त्याच्यानंतर लसूण टाकली आहे आणि थोडंसं जिरं टाकलं आहे, हिंग टाकलं आहे बघा. आणि छान अशी फोडणी आपण तयार केली आहे. आता ह्याच्यात आपण थोडा कांदा टाकूया आणि तोही व्यवस्थित असा परतून घेऊया. जास्त रोल आहे तो लसूणचा आहे तरच ती लसूणी मेथी बनणार आहे. त्याच्यामुळे मी बघा मी पहिल्यांदा पण लसूण टाकली, आत्ता टाकली आणि शेवटला सुद्धा ह्याच्यात मी लसूण टाकणार आहे. थोडीशी बाजूला ठेवली आहे लसूण मी. तर कांदा बघा असा मस्तपैकी आपण परतून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया आणि तोही छान असा परतून घेऊया.
एकदम नरम व्हायला पाहिजे टोमॅटो. हा बघा, तर इथे मी टोमॅटोही मस्त असा परतून घेते. थोडासा टोमॅटो नरम होण्यासाठी आपण इथे मीठ टाकूया, कारण आधी आपण मीठ थोडंसं टाकले. जेव्हा आपण मीठ टाकायचं आहे ते लक्षात ठेवायचं. आधी थोडंसं टाकले, आत्ता थोडंसं टाकले आणि अजून आपण थोडंसं टाकणार आहोत, कारण खूप कमी कमी मीठ टाकले मी ह्याच्यामध्ये. आता थंडी आहे तर तीळ टाकायचेच टाकायचे, कारण मेथी किंवा तीळ हे मस्तपैकी उष्ण असतात, त्याच्यामुळे मी तीळ टाकले. तीळ भाजून टाकलात तरी चालेल. आता मी कच्चे टाकले आहेत म्हणून बघा मस्तपैकी त्यांना तेलात असे परतून घेतलेत, म्हणजे तेही भाजले जातील म्हणून तिळांना पण बघा आपण व्यवस्थित परतून घेतले आणि ते पण चांगले कुरकुरीत झाले आहेत बघा. तर तीळ थोडेसे टाकायचे, थंडी आहे म्हणून, आणि चवीलाही छान लागतात लसुणी मेथीमध्ये, किंवा वाटून टाकले तरीसुद्धा चालतंय. आता आपण फोडणीत टाकतोय जे वाटण तयार करून घेतलंय शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ, तर ते शेंगदाणे होते आपले कच्चे, त्याच्यामुळे चांगलं असं परतून घ्यायचं. आता मी इथे तुम्हाला जास्त वेळ नाही दाखवलं तरी हे शेंगदाणे मी चांगले परतून घेतलेत, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होतो कॅमेरा चालू ठेवला तर. आणि ह्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकलं आहे आणि तेही आपण असं व्यवस्थित परतून घेऊया. आणि जसंही ह्याला तेल सुटलं की पुढची प्रोसेस करूया आपण. तर व्यवस्थित परतत राहायचं. भांडं थोडंसं धुवून घेतलं आणि मी पाणी टाकलं आहे आणि तर चांगलं मी ह्यांना परतून घेणार आहे. म्हणजे शेंगदाण्याचा जो कच्चेपणा आहे किंवा हे जे आपण वाटण टाकलं ह्याचा कच्चेपणा आपण घालवून घेऊया आणि खमंग असं हे वाटण आपण भाजून घेऊया फोडणीमध्ये, तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं सुक्खं होईपर्यंत, म्हणजे ह्याचा कच्चेपणा सगळा निघून जाणार आहे. तर बघा, तुम्हाला अजून तेल पाहिजे असेल तरी तुम्ही टाकू शकता, कारण मी वरून पण तेल टाकले म्हणून मी थोडं तेल वापरले. आता आपण ह्याच्या आधी पण तेल वापरलं आहे मेथीमध्ये, इथे पण तेल वापरलं आहे आणि लास्टला पण आपण तेल वापरलं आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडं टाकले. इथे आता मसाले बघा आपण काय टाकलेत ते. हा आपला घरचा मालवणी मसाला टाकला आहे, धनाजिरा पावडर टाकली आहे, हळद टाकली आहे, पुन्हा थोडंसं मीठ टाकले मी. मीठ हे व्यवस्थित जपूनच टाका, एखाद्या वेळेस जास्त टाकलं असेल तर नंतर तुम्ही मीठ हे टाकूच नका त्याच्यात. आणि असं छान परतून घेतलं आहे आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे मी त्याच्यात, किचन किंग. आणि मस्तपैकी हे बघा, मी बोलले ना तुम्हाला, हे जे वाटण आहे ते तेलात आपण चांगलं परतून घ्यायचे आणि जसंही परतून झालं तसं मी थोडंसं पाणी टाकलं आहे ह्याच्यात आणि अजून थोडंसं पाणी टाकणार आहे आणि थोडं पातळ करणार आहे ह्याला मी.
हे बघा, इथे बघा असं मस्तपैकी परतून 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 घेतले. थोडा वेळ झाकण ठेवलं आपण ना तरीसुद्धा चालेल. तर मी इथे अजून थोडंसं पाणी टाकलं आणि हे पाणी जे मी टाकते ते गरम पाणी टाकते. हां, तुम्ही आठवणीने गरम पाणी टाका. गॅस आपला बारीक ठेवलेला आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर नक्की करा. तर इथे बघा आपण जी मेथी परतून ठेवलेली होती, लसुनी मेथी बनवतो इतर लसणीमध्येच आपण ह्या मेथीला परतवलेलं, तर तीसुद्धा अशी मी छान मिक्स करून घेतली आहे. इथे तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर पुन्हा थोडंसं गरम पाणी तुम्ही टाकू शकता. तर इथे बघा मी असं मस्तपैकी परतून घेतलं आहे, झाकण ठेवलं आहे ह्याच्यावर आहे आणि एक वाफ चांगली काढून घेतली आहे. तर बघा मस्तपैकी आपली इथे लसुणी मेथी तयार झाली आहे. घट्ट जर होत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी गरम वापरू शकता. तर आपली इथे अशी मस्त लसुणी मेथी तयार झालेली आहे. आता आपण काय करणार आहोत ते पुढची प्रोसेस पण तुम्हाला लगेच दाखवते मी. तेल चांगलं गरम करून घेतलं आहे आपण बघा, आणि तेलात पुन्हा आपण लसूण टाकली आहे, जरासं जिरं टाकलं आहे इथे आणि सुकी मिरची टाकली आहे आणि छान अशी फोडणी परतून घेतली आहे. तुम्हाला वाटत असेल तर लाल तिखट पण ह्याच्यात तुम्ही थोडं अजून टाकू शकता, पण माझा मालवणी मसाला असल्यामुळे मी टाकलेलं नाही आहे. आणि हिंग थोडासा टाकला आहे आणि मस्तपैकी फोडणी तयार केली आणि वरून अशी आपण ओतली आणि इथे अशी आपली लसुणी मेथी तयार झाली आहे. चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर अशी लसुणी मेथी तुम्ही नक्की तयार करा. धन्यवाद. बघा किती छान झाली आहे.